नाशिकमध्ये सनी जेजूरकर यांनी आपल्या घराच्या अंगणात नाताळनिमित्त yeshu ख्रिस्ताच्या जन्माचा देखावा तयार केला आहे. हा देखावा सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे.
सर्वांना नाताळ नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव सनी जेजूरकर. अ, गेल्या दहा वर्षापासून मी हा ख्रिस्त जन्माचा देखावा अ, बनवत आलेलो आहे आणि हा अ, yeshu ख्रिस्ताचा जन्माचा देखावा आहे. ह्याच्यात अ, yeshu ख्रिस्ताचा अ, जन्म गव्हाणीमध्ये झाला. गव्हाणी म्हणजे अ, आपण त्याला गाईचा गोठा पण बोलू शकतो किंवा एक अशी जागा ज्याच्यात अ, ग पेंढ्या ठेवल्या जातात, तिथं देवाची अ, जन्म झाला आणि तिथून ख्रिस्ताची सुरुवात झाली. आणि या ठिकाणी मी अ, तेच दाखवायचा प्रयत्न केला आहे. त्या काळात जसे जसं काय नॅचरल गोष्टी होत्या त्या मी दाखवल्या माझ्या देखाव्यामध्ये. जसं का तुम्ही तुम्ही बघू शकता की त्याच्यात अ, मेंढरं आहे, त्याच्यात अ, शीप आहे, त्याच्यानंतर हरणं दाखवलेले आहे, वॉटरफॉल पण दाखवलेला आहे मी. आणि त्या काळात जशा जशा गोष्टी होत्या तशा मला सुचत गेल्या, मी तसं तसं बनवत गेलो. आता हे माझं दहा अकरावं वर्ष आहे. दरवर्षी वेगळी वेगळी टाईपची थीम असते आणि मला माझे घरचे सपोर्ट करतात या गोष्टीसाठी आणि मला ह्याका हे करून खूप आनंद होतो. आणि सर्वांना आता ह्या दिव मी स्टार्ट केलं पंधरा डिसेंबरपासून. पंधरा दिवस अगोदर मी स्टार्ट करतो नेहमीच आणि पंधरा वीस दिवस लागून जातात. आता स्टार्टिंगला थोड्या थोड्या अडचणी येतात की कसं करायचं, पण जसं जसं करत गेलो तशी तशी आयडिया येते आणि मी करत असतो दरवर्षी. आता हे दरवर्षी मी बावीस किंवा तेवीसला ओपन करतो, तर ते आपण बघू शकतात तीन तारखेपर्यंत, तीन जानेवारीपर्यंत ते मी ओपन ठेवतो.
वेळ कशी असते बघण्याची?
सकाळी दहा वाजेपासून ओपन असतं तर रात्री बारापर्यंत मी चालू ठेवतो. आणि रात्रीचं decoration लाईटिंग केलेली आहे मी, फाउंटनला लाईटिंग आहे, झऱ्यांना पण लाईटिंग तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ते ग्रीनरी लावलेली, तर त्याच्यावर मी सगळे ग्रीन लाईट्स मारलेले, ते रात्री खूप आकर्षक दिसतं ते. आणि म्हणजे वॉटरफॉलला मी डायरेक्ट आपले नॅचरल लोखंडी दगडं जे आपण म्हणतो ते वापरले, काही सिमेंटचा वापर केला आहे आणि सगळे हँडमेड आहे. आणि जे डोंगरं तुम्ही बघू शकता ते डोंगरं आपले साधे आपण बारदान बोलतो त्या बारदानचे आणि मातीचे.
झोपडी.
आणि झोपडी आपली ती गवताची झोपडी आहे, त्याला बांबूचं स्ट्रक्चर दिलेलं आहे.